शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आणि आपण ब्लॉग चॅनलच्या चा माध्यमातून परतीच्या पावसाचा एक व्हिडिओ सादर केलेला आहे त्याचा गोषवारा देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे संपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे मी आत्ता हवामानासंदर्भात केवळ तीन दिवसाचा अंदाज देऊन उरलेला व्हिडिओ हा परतीच्या पावसासंदर्भातला गोशवारा असणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा अंदाज पोहोचावा हा उद्देश या गोषवाऱ्याचा आहे त्यामुळे आपला काय विचार आहे परतीच्या पावसाविषयीचा जे मत आपलं आहे आपला जो अंदाज आहे तो आपण या ठिकाणी सादर करणार आहोत समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये कमी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि हे अजूनही सक्रिय असल्याचं हवामान खात्याकडून दाखवण्यात आलंय आपण आज महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाचा जोरदार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त केलेला होता त्यानुसार वातावरण तयार झालं आहे परंतु आपण एक बघतो की दक्षिण मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात आपल्याला जो काही अंदाज होता त्याऐवजी मराठवाड्याच्या उत्तरकडील भागात विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे खास करून जळगावमध्ये छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अमरावती अकोला किंवा वाशिम हिंगोली बीडच्या उत्तर भागामध्ये आणि थोडं नांदेड ल चंद्रपूर या काही भागात हा पाऊस दिसतो आहे तर आपण या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नेमकी कुठे किती पाऊस झाला याचा नक्की व्हॉट्सअपच्या माध्यमातून अंदाज द्यावा आजही स्कायमेटच्या अंदाजासंदर्भात तांत्रिक अडचण असल्यामुळे तो देण्यात आलेला नाही आहे आपण केवळ तीन दिवसाचा जी एफ एस वडेलचा अंदाज बघणार आहोत कारण आपल्याला नंतर परतीच्या पावसाविषयीचा गोषवारा घ्यायचा आहे उद्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भाच्या काही भागात मध्य महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे उत्तर कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी प्रमाण सतराला वाढण्याची शक्यता आहे अठरा तारखेला विदर्भ मराठवाडा कोकण पावसाचं प्रमाण वाढेल असं दिसतंय महाराष्ट्राच्या विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं पावसाळी क्षेत्र तयार होणं उद्या सोळा तारखेला अपेक्षित आहे आणि या दरम्यान कालपासून म्हणजे गेल्या दोन दिवसापासून असं वातावरण दाखवलं जातो आहे परंतु त्या अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्रात पाऊस मात्र होताना दिसत नाही आहे आज थोडी मेघगर्जना होताना दिसते त्यामुळे आज रात्री काही पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा आपला अंदाज आहे तसाही आपण यापूर्वी पंधरा ऑगस्टनंतरच पाऊस वाढेल असा अंदाज दिलेला आहे त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रामध्ये आपल्याला या आठवड्यामध्ये म्हणजे चौदा पंधरा तारखेपासून पुढे वीस एकवीस तारखेपर्यंत चांगल्या पावसाची अपेक्षा आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने पावसाचं प्रमाण सर्वदूर महाराष्ट्रात सतरा तारखेला वाढण्याचे संकेत दिले आहेत अठरा तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण झाल्यास पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि कोकणात अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे अठरा तारखेपर्यंतचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये नाशिक अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव आणि सोलापूर नांदेड परभणी हिंगोली जालनाचा दक्षिणी भाग आणि पुणे चा उत्तर भाग संपूर्ण कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे आत्ता ताज्या मिळालेल्या माहितीनुसार आज जोरदार पाऊस जळगावच्या काही तालुक्यांमध्ये पडलेला आहे अमरावती अकोला बुलढाणा आणि जालना छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागातही आज पावसाचं वातावरण रात्री तयार होतंय परभणी नांदेड आणि हिंगोली पावसाची अपेक्षा आहे उर्वरित महाराष्ट्रात रिमझिम पाऊस किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात होतो आहे परंतु आज पंधरा ऑगस्ट नंतर पाऊस वाढेल अशी एक अपेक्षा आहे उद्या सोळा तारखेला कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे सुरुवातीला उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे मध्य महाराष्ट्रात दुपारनंतर पावसाचं प्रमाण वाढेल आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे सोळा तारखेपासून मान महाराष्ट्रामध्ये पाऊस रात्रपाळी करेल यामध्ये अकोला अमरावती जळगाव बुलढाणा जालना अमरावती यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी बीड लातूर धाराशिव अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर परिसरात त्याचबरोबर सोलापूरच्याही काही भागामध्ये सांगली सातारा पुण्याच्याही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे तुलनेत सतरा तारखेला महाराष्ट्रामध्ये कमीदाबादचं क्षेत्र बंगालच्या उपसागरातून सरकतं आहे आणि त्याच वेळेस तीव्र वारे बाष्प घेऊन बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रातून सरकतायत दोन्ही वाऱ्यांची ज्या ठिकाणी टक्कर होईल त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे म्हणजेच मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणासहित मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतात सतरा तारखेला कमी दाबाच्या तीव्रतेचा प्रभाव आपल्याला सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या स्वरूपात बघायला मिळू शकतो अठरा तारखेला लातूर नांदेड वाशिम हिंगोली परभणी बीड जालना छत्रपती संभाजीनगर जळगाव या विभागात पावसाचं प्रमाण वाढताना दाखवलं आहे त्यामुळे अठरा तारखेला बऱ्याच विभागात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे जो कमीदाब महाराष्ट्रात निर्माण होईल अतिवृष्टी होईल अशा प्रकारचा अंदाज सोळा सतरा अठरा तारखेला दिला जात होता त्याचं प्रमाण तसं कमी आहे परंतु महाराष्ट्रात तरी देखील या काळात पाऊस होणार आहे जोपर्यंत तीव्र अशा प्रकारचा कमीदाब अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात तयार होऊन महाराष्ट्रावर परिणाम करत नाही तोपर्यंत पावसाची तीव्रता वाढेल असं वाटत नाही परंतु तरी देखील ऑगस्टचा उत्तरार्ध हा पावसाळी आहे आणि भाग बदलत पाऊस होतो आहे कारण जी तीव्र प्रणाली महाराष्ट्रावर अपेक्षित होती ती तेवढी तीव्रतेने महाराष्ट्राकडे येताना दिसत नाही त्यामुळे पावसाचं प्रमाण थोडं घटलेलं आहे परतीच्या पावसासंदर्भात थोडक्यात अंदाज घेणार आहोत यामध्ये आपलं मत आहे की सोळा ऑगस्टपासून जवळपास एकतीस ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रामध्ये भाग बदलत अनेक विभागात पाऊस होईल काही ठिकाणी तो मुसळधार मेघगर्जनेसह विजांच्या कलकटासह असणार आहे छोट्या छोट्या चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात बनून त्या मध्य भारताकडे सरकतील आणि त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्रातही होत राहणार आहे एखादी तीव्र प्रणाली बनून जोपर्यंत महाराष्ट्रावर येत नाही तोपर्यंत तीव्र पावसाचं वातावरण महाराष्ट्रात होणार नाही आणि जो काळ आता आपण तीन दिवसाच्या हवामानाचा बघतोय या काळामध्ये मोठी तीव्र परिस्थिती निर्माण होणं अपेक्षित होतं मात्र तरी देखील आपला अंदाज आहे की पुढील पंधरवाडा हा पावसाळी असणार आहे महाराष्ट्रासाठी त्याचबरोबर आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तम अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल अशी अपेक्षा आहे आपला अंदाज आहे की सरासरीपेक्षा जास्त पाऊस म्हणजेच एकशे तीन टक्के ते एकशे सहा टक्क्यापर्यंत यावर्षीचा मान्सून महाराष्ट्रात बरसेल असा आपण अंदाज व्यक्त केलेला आहे आणि तो सत्यात उतरणार आहे ज्या ठिकाणी पाझर तलावांना पाणी आलेलं नाही नदीला पाणी आलेलं नाही सरासरी पाण्याचं प्रमाण कमी आहे विहिरींना पाणी आलेलं नाही त्या ठिकाणी देखील या दीड महिन्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण तयार होईल अशी अपेक्षा आहे पाऊस झालाय तलाव भरलेले आहेत तरी देखील काही ठिकाणी पिकंसुद्धा अतिशय उत्तम मा आहेत मात्र असमान वितरण झाल्यामुळे काही विभागात पाऊस अतिरिक्त झाला आहे तर काही विभागात पावसाचं वातावरण कमी राहिलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात काही ठिकाणी थोडी दुष्काळी परिस्थिती म्हटलं तरी चालेल निर्माण झालेली आहे पिकं सुकू लागली आहेत करपू लागली आहेत त्या ठिकाणी ते पावसाची अपेक्षा करतायत आणि त्या ठिकाणी या पंधरवाड्यात पाऊस होणं अपेक्षित आहे काही ठिकाणी पिकापुरता पाऊस होईल तर काही ठिकाणी अतिरिक्त पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद होऊ शकते त्यामुळे एकूणच वातावरण कसं बदलतंय वातावरण किती तीव्र होतंय प्रणाली महाराष्ट्रात येऊन किती प्रभावी ठरत आहेत यावर संपूर्ण अंदाज अवलंबून असणार आहे परंतु तरी देखील आपला परतीच्या पावसासंदर्भातला अंदाज आपण या ठिकाणी ब्लॉक चॅनलच्या माध्यमातून जाहीर केला त्या ठिकाणी तारखा अशा दिलेल्या आहेत तेरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत पावसाची तीव्रता असणार आहे सप्टेंबरमध्ये आणि त्या तीव्र पावसाच्या मध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कलकडासह काही हवामान प्रणाली विकसित होतील त्यानंतर तेवीस तारखेपासून तर जवळपास दहा ऑक्टोबरपर्यंत म्हणजे तेवीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान परतीचा प्रवास मान्सून करेल असा आपला अंदाज आहे मान्सून यावर्षी लवकर आलेला आहे तसाच तो परतीचा प्रवासही वेळेत करेल किंवा वेळेच्या थोड्यानंतर जरी केला तरी या निर्धारित तारखांच्या दरम्यान करेल असा आपला अंदाज आहे ज्या वर्षी लाने ना असतो त्या वर्षी ऑक्टोबरमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असतं आणि मान्सून लांबण्याची शक्यता अधिक असते यावर्षी तसं काही होईल असं मला तरी वाटत नाही त्यामुळे प्राथमिक अंदाजानुसार ऑक्टोबरपर्यंतच महाराष्ट्रातून मान्सूनने आवर्त घेतलेलं असेल आणि भारतातील बहुतांश भागातील मान्सूनने परतीचा प्रवास पूर्ण केलेला असेल परंतु हा परतीचा प्रवास अतिशय समाधानकारक असेल शेतकरी समाधानी झालेले असतील गरजेपुरता पाऊस सर्व विभागात पडलेला असेल तर काही विभागात अतिवृष्टी झालेली असेल अतिवृष्टीची सरासरीची नोंद घेऊन महाराष्ट्रातील सरासरी पाऊस हा एकशे सहा टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो असा आपला अंदाज आहे त्यामुळे तशी शेतकऱ्यांना कुठली चिंता परतीच्या पावसाची असण्याचं कारण नाही कारण पहिले दोन महिने जरी पाऊस सरासरी झाला असला तरी ती सरासरी ब्रेक करण्याचं काम पुढचे दीड महिना करणार आहे आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजे